नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंड कसे तयार करायचे हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. पूर्वीप्रमाणे आजही गावाकडे नागपंचमीच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पुरणाचे दिंड केले जातात. चला तर मग जाणून घेऊया पुरणाचे दिंड कसे तयार करायचे. पुरणाचे दिंड तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: चार वाट्या चणा डाळ, तीन वाट्या गूळ, चार वाट्या कणिक, दोन चमचे तेल, चिमूटभर मीठ, वेलची पूड किंवा जायफळ पूड किंवा दोन्ही वापरू शकता. सर्वप्रथम पुरणपोळीसाठी जसे बनवतो तसे पुरण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी चणा डाळ धुवून मऊसर शिजवून घ्यावी. साधारण चणा डाळीच्या अडीच ते तीन पट पाणी घालावे. डाळ शिजली की चाळणीत घालून पाणी निथळून घ्यावे. डाळीतील पाणी निघून गेल्यावर ही डाळ पातेल्यात घ्यावी. त्यात किसलेला गूळ घालावा आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आटवावे. आटवताना ढवळत राहावे. जर ढवळायचे थांबवले तर मिश्रण पातेल्याला लागून करपू शकते. या पुरणामध्ये वेलची पूड किंवा जायफळ पूड घालावे. ही डाळ आपण पुरण यंत्रातून बारीक करणार नाही म्हणून पळीने चांगली घोटून घ्यावी. मिश्रण घट्ट झाले की पातेले गॅसवरून उतरवावे आणि पूर्ण गार होऊ द्यावे. कणकेत थोडे मीठ घालावे. त्यावर दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे आणि पाणी घालून कणिक घट्टसर मळून घ्यावी आणि थोडा वेळ झाकून मुरू द्यावे. कणकेचे अर्धा गोळे करावे. जर मोदक पात्र असेल तर त्यामध्ये दोन लिटर पाणी गरम करत ठेवावे, नाहीतर मोठ्या पातेल्यात पाणी गरम करावे. त्यावर बसणारी चाळणी ठेवून त्यावर सुती कपडा घालावा. कणकेच्या गोळ्यांची पातळ पुरी लाटावी. मधोमध एक चमचा पुरण ठेवावे व समोरासमोरील बाजू पुरणावर ठेवून चौकोनी आकारात बंद करावे. मोदकाप्रमाणे पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घ्यावे. गरमागरम दिंड तूप घालून नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य दाखवावा. समजा काही लोकांना उकडलेले दिंड आवडत नाहीत, अशा वेळी चवीनुसार पुरण शिजवताना त्यामध्ये थोडासा ताजा नारळ, काजू, भरलेली खसखस घालावी आणि करंजीप्रमाणे आकार देऊन तुपामध्ये किंवा तेलामध्ये तुम्ही तळून काढू शकता. तेही दिंड खायला खूप छान लागतात. तर एकदम सोपी कृती आहे, अगदी कोणीही सहज बनवू शकेल आणि खायला सुद्धा ही दिंड खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.